आजचा शुभ रंग हिरवा आहे. आजची माळ पाचवी. आजचे रूप देवी स्कंदमाता. स्कंदमाता ही महादेवीच्या नऊ दुर्गा रूपापैकी पाचवी आहे, जी कुमार कार्तिकेय स्कंद यांची माता आहे. तर सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की तुमचासुद्धा घट अशाप्रमाणे आला आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला जास्त घट उगवण्याची क्षमता कमी असेल. आज पाचवी माळ असल्यामुळे आपला घट हा एवढा तुमचा जर आला असेल किंवा याच्यापेक्षा थोडा बारका आला असेल आणि आपल्याला आता पाचव्या माळे ते नवव्या माळेपर्यंत खूप मोठा घट उंच उगवायचा असेल तर तुम्ही ही पद्धत वापरा आणि ही चूक करू नका. आता समजा आता ह्याच्यामधली माती जी आहे ती जरा थोडीशी ओलसर आहे, मग आपल्याला इथे जास्त पाणी एकच करायचं आहे की याला जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही आहे. आता आपण रोज पाणी घालावं हा नियम आहे, पण आपल्याला काय करायचं आहे, फक्त असं थोडं थोडं पाणी शिंपायचं आहे. कशामुळे तर आपण पहिल्या दिवशी आपण याला जास्त पाणी घातलेलं असतं, दुसऱ्या दिवशीसुद्धा जास्तच पाणी घालतो आपण मनोभावे पूजा करून. आणि काय करतो आपण रोजच्या रोज आपण याला जवळजवळ एक ग्लास किंवा एक लोटकं असं पाणी घालण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे आपल्याला काय होतं ते इथे कडेला आपल्या इथं बुरशी लागते बघा जास्त पाण्यामुळे. जास्त पाणी न घालता काय करायचे, फक्त हळूहळू असं शिंपायचं आहे. बघा शेतकरीसुद्धा आपलं धान्य पेरल्यानंतर पहिल्यांदा जास्त पाणी देतो, नंतर थोडं जास्त देतो, नंतर ना तो पावसाच्या ह्याच्यावर ठेवतो की जेणेकरून आपली जमीन वाफरली पाहिजे हवेने किंवा ह्याच्याने. मग जरा वाफरले की आपण काय करतो, याचे आपले मुळं आपले कोमं बाहेर यायला सुरुवात होते. जर रोज रोज पाणी जर घालत गेलं तर बिया सडण्याची किंवा नच कोमं येण्याची दाट शक्यता असते. तर आपण बघा मटकी भिजवताना सुद्धा काय करतो आपण, एक दिवस पाण्यात ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी आपण असं एकदम दमट हवेमध्ये म्हणजे एका कापडामध्ये बांधून ठेवतो, तेव्हा त्याला कोमं येतात. तर तशाच प्रकारे आपल्याला याच्यामध्ये सुद्धा करायचं आहे की तेव्हा आपला घट छान प्रकारे उगवून येणार आहे. तर आज पाचवी माळ आहे, तर पाचव्या माळेपर्यंत माझा हा घट एवढा असा उगवून आलेला आहे. आता हा नवव्या माळ्यापर्यंत खूप मोठा होईल, जेणेकरून आपल्याला याला फक्त असंच पाणी शिंपायचं आहे. फक्त एक धार जरी टाकली तरी खूप पुरेसं आहे. आपण देवीची पूजा तर मनोभावे करतोच. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला आणि तुमच्यासुद्धा घरामध्ये घट असणारच आहे, तुमच्यासुद्धा घरामध्ये अशाच प्रकारे घट असतो का हे पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी अशाच प्रकारे आमचं पद्धत आहे बसवण्याची. तर पहा हा घट माझा अशा प्रकारे उगवलेला आहे.
आता थोडं थोडे इथे पण कोंबे यायला चालू झालेले आहे सगळीकडे आणि याच्यामध्ये माती पण आहे, ती ओलीच आहे, त्याच्यामुळे घाबरण्याचं काहीच कारण नाही की आपला घट उगवणार नाही. हे माती छान ओलसर आहे असल्यामुळे आपला घट हा सुंदररित्या येणारच आहे. फक्त आपल्याला आता इथून पुढे रोज फक्त असंच फक्त पाणी शिंपायचं आहे. आता पावसाचे दिवस असल्यामुळे आपली ही माती काय आपल्याला कोरडी पडणार नाही, याच्यामुळे आपला घट हा खूप सुंदर येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.